नमस्कार मंडळी, नवरात्र सुरू आहे, नैवेद्यासाठी काहीतरी हवं होतं, तर आज घरीच बनवून घेतली ही मस्त मार्केटमध्ये मिळणारी तशीच अगदी मऊ coconut barfi, खोबरा बर्फी. अगदी बरोबर घरीच बनवून घेतली. अगदी बाजारात मिठाईवाल्याकडे जशी बनते सॉफ्ट अगदी तशीच बनवून घेतलेली आहे. तर इथे मी सगळ्यात आधी डेसिकेटेड कोकोनटचा वापर केलेला आहे. त्यात मी थोडंसं अगदी एक स्पून साजूक तूप टाकून घेतलं आहे आणि भाजून घेते आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, खरपूस करायचं नाही आहे इथे. छान तूप मेल्ट झालं की छान मंद मंद त्याचा सुगंध येईल आहे. अगदी तितकंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी खमंग वगैरे इथे भाजायचं नाही आहे. थोडं छान कडक ग-, गरम झालं की त्याला परतवून परतवून आपल्याला तितकंच भाजायचं आहे. रंग अगदी बदलू द्यायचा नाही आहे आपल्याला इथे. ते आता काढून घेते आहे. छान व्यवस्थित झालं आहे. आणि इथे मी अर्धा वाटी आधीच तापवून ठेवलेलं दूध घेतलेलं आहे. एक वाटी खोबरं घेतलेलं होतं मी आणि अर्धा वाटी इथे मी दूध घेतलेले आहे. आणि अगदी ते दहा रुपयाचे मिल्क पावडरचे जे पॅकेट मिळतात ते एक पॅकेट मी इथे घालून घेतलेलं आहे. आणि चार ते सहा चमचे इथे मी साखर घालून घेतलेली आहे. तुम्हाला पिठी साखर घालायची आहे तुम्ही ती पण घालू शकता. गूळ वापरायचा असेल गूळ पण वापरू शकता. अगदी इथे गोड तुम्ही जसं गोड खाता त्या हिशोबाने इथे घालून घ्यायचं आहे. कमी जास्त जेही जसं तुम्ही गोड खाता त्या हिशोबाने. बघा इथे हे सगळं मेल्ट होतपर्यंत आपल्याला इथे फक्त उकळून घ्यायचं आहे. साखर आणि मिल्क पावडर मेल्ट झाली पाहिजे इतकंच तापवून घ्यायचं आहे. व्यवस्थित बघा छान. आता इथे आपल्याला जे भाजून ठेवलेलं खोबरं आहे ते इथे घालून घ्यायचं आहे. बघा छान सगळं दूध पिलं जाईल, खोबरं सगळं दूध पिऊन घेईल, सगळं आटून जाईल आहे आणि व्यवस्थित छान याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यानंतर कधीही तुम्ही प्रसादाला म्हणा किंवा काही गोड करायचं असेल तर अशा वेळेला बाजारातून अजिबात मिठाई आणू नका. अगदी घरी या सोप्या पद्धतीने करा. अगदी सगळेजण तुमची तारीफ केल्या थकणार नाही, इतकी मस्त मऊ छान लागणारी ही बर्फी आहे. प्रसादाला म्हणा किंवा काही सण आहे, कुठला सण आहे त्याही त्याला गोड काही करायचं असेल तर ही बर्फी तुम्ही अगदी सहज घरी करून घेऊ शकता. व्यवस्थित अगदी छान जमणारी ही बर्फी आहे.
बघा व्यवस्थित आता सगळं दूधही आटलेलं आहे. इथे खूप जास्ती शिजवायचं नाही आहे, खूप कडक करायचं नाही आहे इथे आपल्याला. इथे मी चिमूटभर वेलची पूड आणि जायफळ घालून घेतलेला आहे. इथे तुम्हाला नसेन घालायचं हे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण हे टाकल्यामुळे थोडीशी अजून छान चव येते, फ्लेवर अजून उठून येतात त्याचे. बघा छान व्यवस्थित. मला अगदी मी थोडंसंच एक वाटीचंच करते आहे, कारण मला प्रसादासाठीच हवं आहे. इथे अगदी चिमूटभर फूड कलर मी वापरलेला आहे. अगदी आपल्याला दुकानात या रंगाची किंवा येलो रंगाची अशी ही बर्फी भेटते, त्यामुळे मी इथे थोडंसं चांगलं वाटावं म्हणून मी फूड कलर टाकलेला आहे. आपण घरी बनवतो आहे, हे स्किप केलं तरीही हे पूर्णपणे आपल्यावर आहे. तुम्हाला नसेल टाकायचं तर नका टाकू, पण इथे चांगलं दिसावं म्हणून मी इथे फूड कलरचा वापर केलेला आहे. बघा आता पूर्णपणे हे झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मी इथे प्लेट आधीच तुपाने गार्निश करून हे तूप लावून घेतलेलं होतं आणि आता मी इथे बघा व्यवस्थित पसरवून घेते आहे. थोडंसं चौकोन असंच करून घेते आहे, थोडं जाडसर आणि वरतून व्यवस्थित थापून घेते आहे. तुम्हाला याच्यापेक्षा थोडी जाडी ठेवायची असेल ना बर्फी तर तुम्ही ते पण करून घेऊ शकता. आणि इथे वरून थोडंसं खोबरं भुरकवून त्याला पण व्यवस्थित दाबून घेणार आहे. बघा तुमच्या जो सिल्वर वर्क वगैरे असेल आहे तर तुम्ही ते पण लावून घेऊ शकता. बघा आणि हे छान व्यवस्थित थंड झाल्यावर याला आपण काप करून घेऊ. तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवून करून पण थंड करून घेऊ शकता, पण मी इथे अर्धा तास असंच सोडून दिलं होतं आणि मग त्याच्यानंतर बघा काप करून घेते आहे. त्याच्यानंतर आता पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आता असे उभे उभे मी काप करून घेते आहे. तुम्हाला जोही आकार द्यायचा आहे तुम्ही त्या हिशोबाने देऊ शकता. अगदी डायमंड शेप पण देऊ शकता आणि स्क्वेअर पण देऊ शकता. मी इथे उभे उभे करून घेतलेले आहे. बघा व्यवस्थित अगदी फाईन त्याचे काप झालेले आहे, कुठेही खरदूड झालेलं नाहीये. अगदी व्यवस्थित बघा खूप छान आणि चवीला पण खूप छान झाली होती. अगदी मुलीला तर खूपच आवडली आहे. पुन्हा एकदा करायची डिमांड आलेली आहे लगेचच, तर तुम्ही पण नक्की या पद्धतीने करून पहा. अगदी सॉफ्ट आणि अगदी सुंदर रंग आलेला आहे, खूप छान मऊ आणि अगदी बाजारात जशी भेटते तशीच चव आलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटू.